बीडवाले, बसा लवकर, चला. बीडवाले, ओय.
सूर्योदय न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी सचिन मुंडे सर रेस कव्हर करण्यासाठी आलेले आहेत. तरी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
चला, बीडवाले, चला बिनकामाचे बाहेर वा बरं, बिनकामाचे चला. नागेश सोनवणे, जल्दी या, जल्दी कर. ए, बीडवाले मुली, चला पटपट इकडं.
बरोबर. होल्ड, होल्ड, थांबा. होल्ड, होल्ड. घ्या, थोडं पुढे घ्या, पुढे घ्या. ए, पोझिशन. Set, set, go.
Count कर रे सुकानो, काउंट कर.
चल, नांदेड.
थोडं जवळ घ्या त्यांच्या.
जवळ घ्या तिकडे ट्रॅककडे आणि फास्ट घ्या थोडं. बॅलन्स बरोबर पकडा म्हणजे.
हां, चला आपली चलो. चला चला. चला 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 चला, पळवा पळवा पळवा.
नमस्कार सर, मी अमृत मुंडे. मी जवळपास 2008-9 पासून वॉटर स्पोर्ट्स या खेळाशी निगडत आहे. वॉटर स्पोर्टमध्ये दुसरे 2-3 काही तर प्रकार आहेत, कायाकिंग, कन्युइंग असेल, ड्रॅगन बोट असेल. हा जो मासोळी मध्यम प्रकल्प आहे यामध्ये 2013 पासून कायाकिंग, कन्युइंग या खेळाचे प्रशिक्षण चालत होतं. त्यानंतर हा ड्रॅगन बोट जो इव्हेंट आहे हा एक 10 वर्षापासून आपल्या भारतामध्ये गती घेत आहे एकदम प्रचार प्रसारामध्ये. तर मागील 5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जी Maharashtrian dragon boat and traditional water sport association आहे ही संघटना कार्यरत आहे व ही संघटना राष्ट्रीयला संलग्न आहे, राष्ट्रीय एशियनला, एशियनला आंतरराष्ट्रीयला संलग्न आहे. तर आम्ही ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये हे चारही टप्पे पूर्ण केलेले आहेत. म्हणजे हा जो आपला काही मराठवाड्याचा भाग आहे याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या खेळासाठी जे काही सोयीसुविधा आवश्यक आहेत, पाणी असेल, महागडं साहित्य असेल, प्रशिक्षक असतील आणि त्याच्यानंतर एक प्रबळ संघटना असेल, असं काही निर्माण झालेलं नव्हतं. मग आम्ही काय केलं, जे काही महाराष्ट्रामध्ये 3-4 सेंटर मेन मेन प्रमुख सुरुवातीला सुरू केले, त्याच्यामध्ये सर्वात मोठं सेंटर म्हणलं तर हा मासोळी मध्यम प्रकल्पमधील जी परभणी जिल्हा ड्रॅगन बोट संघटना आहे यांचं हे प्रशिक्षण केंद्र आहे. तर या ठिकाणी जवळपास मागल्या 3-4 वर्षापासून आम्ही कंटिन्यू महाराष्ट्रभरातील एक 300-400 मुलं जवळपास एक वर्षभरातून कमीत कमी 3-4 महिने या ठिकाणी निवासीच असतात, कारण ही ट्रेनिंग त्यांना त्यांच्या जिल्ह्यात जर घ्यायची म्हणलं तर सोयीसुविधा उपलब्ध नाही आहेत आणि ज्या जिल्हा संघटनेकडे सर्व साहित्य नाही तर ते प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने घेऊ शकत नाही, कारण हा खेळ पाण्यातील खेळ आहे, त्याच्यामध्ये काही दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे जर आम्ही काय केलं की बाबा हे प्रत्येक ठिकाणी हळूहळू प्रचार प्रसार होईल की सध्या स्थितीमध्ये सर्व राज्यातनी जोर लावून एक 3-4 ठिकाणी सेंटर चालू करायचं. जसं आमचं इथं मासोळी मध्यम प्रकल्प आहे मराठवाड्यामध्ये, त्याच्यानंतर नाशिकमध्ये KTGM college आहे, सायखेड्याचा बोट क्लब आहे, त्यानंतर सांगलीमध्ये सेंटर आहे, कोल्हापूरमध्ये सेंटर आहे, पुण्याला माळशेज घाटामध्ये सेंटर आहे. आणि एक जर यश जर सांगायचं म्हणलं तर बाबा आता हे आम्ही पहिली राज्यस्तरीय स्पर्धा पण 5 वर्षानंतर घेऊ शकलो. याचं कारण असं होतं की सर्वात सुरुवातीला हा खेळ सुरू करणं महत्त्वाचं होतं. सुरू केल्याच्या नंतर आम्ही काय केलं की मुलांची प्रॅक्टिस घ्यायची आणि जे चांगले चांगले मुलं आहेत, कारण आपण जनरल प्रत्येकाला सुविधा देऊ शकत नाहीत.
आता तुम्ही राज्यस्तरीय स्पर्धा घेतली, राष्ट्रीय स्पर्धा कधी घेणार?
हो सर. नाही सर, आता विषय कसा आहे बघा, राज्यस्तरीय स्पर्धा घेणे हा नियोजन लावणे हा राज्य संघटनेचा भाग आहे. तर दरवर्षी जर आपण शेड्यूल पाहिला तर नोव्हेंबर महिन्यापासून तर जानेवारी महिन्यापर्यंत जी आमची ड्रॅगन बोट इंडिया आणि ट्रेडिशनल स्पोर्ट्स फेडरेशन आहे ते फेडरेशन ही स्पर्धेचं आयोजन करतं आणि आम्ही त्यांना गत महिन्यामध्येच मागणी केलेली आहे त्यांच्या बैठकीमध्ये की बाबा जी ह्या आगामी वर्षातली राष्ट्रीय स्पर्धा आहे तिचा आयोजनाचा बहुमान हा आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्यावा व तसेच आम्ही जे आपले शासनाचे जे काही विभाग आहेत, समजा मंत्रालय क्रीडा विभाग असेल, आयुक्तालय असेल, जिल्हा क्रीडा विभागीय कार्यालय, आम्ही त्यांना पण विनंती केलेली आहे की त्यांचा पण आम्हाला पूर्णपणे सहकार्य आहे की बाबा जलक्रीडेस चालना द्या.
पालकांना काय आवाहन करणार?
सर आता पालकांना आव्हान म्हणजे काय झालं बघा, एक आता आमच्याकडे आंतरराष्ट्रीय लेवलचे मुलं, नॅशनलच्या मुली आहेत बघा, तर पालकांना काय वाटतं की बाबा असं झटपट काहीतरी माझं लेकरू मोठं व्हावं. मी पालकांना एकच आव्हान करील की आपलं जो लेकरू आहे त्याला पहिले तुम्ही 10 ते 12 वर्षापर्यंत पोहायला शिकवा आणि पोहायला शिकवल्यानंतर पोहण्यामुळे तर शरीराचा पूर्ण व्यायाम होतच होतो आणि त्याच्यानंतर त्याला तुम्ही कमी वयामध्ये या आमच्या विविध महाराष्ट्र जिल्हा संघटनेकडे त्यांना अप्रोच करा. आणि त्याच्यानंतर मी असं हमी देतो की केरळ आज पहिल्या 3 स्थानामध्ये महाराष्ट्र कंपल्सरी आहे 4 वर्षापासून. तर आमचा एक असा ठाम आहे की महाराष्ट्र हा भारतामध्ये 1 नंबर असला पाहिजे आणि नुसत्या भारतामध्ये नाहीच नाही. आज जसं दिनेश सरांनी सांगितले की 80 मुलं नॅशनल आहेत, 15 इंटरनॅशनल आहेत, तर मी म्हणतो की एशियन गेममध्ये मेडल तर घ्यायचंच घ्यायचं, पण एक महाराष्ट्राची विशिष्ट ओळख झाली पाहिजे की बाबा जलक्रीडा प्रकारामध्ये महाराष्ट्र हा नंबर 1 मध्येच आहे. आणि नक्कीच एकंदरीत आम्हाला एवढी अपेक्षा देखील नव्हती की पहिल्या राज्यातील स्पर्धेला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. तर जवळपास एक 450 ते 500 खेळाडू या ठिकाणी नोंदणी झालेली आहेत आणि बऱ्याच ठिकाणचे खेळाडूंना हे सोयीसुविधा उपलब्ध नसल्यामुळं तिथल्यांची इच्छा जरी असली तरी याचा काही नॉलेज नसल्यामुळे ते सहभागी होऊ शकले नाहीत. तरी आम्ही राज्यस्तरीय 2 सराव शिबिर घेतले होते, प्रचार प्रसार केला होता व नक्कीच आणि व आपल्या माध्यमातूनही महाराष्ट्रातील जर जनतेला समजलं किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपण केरळा नेहरू ट्रॉफी किंवा वेगवेगळ्या स्पर्धा फक्त टीव्हीवर पाहतो, तर टीव्हीवर न पाहता आपल्या महाराष्ट्रामध्ये आज समजा एक 6, 7, 8 सेंटर आहेत, एक 15 ते 20 जिल्हा संघटना आहेत. तर हळूहळू हे जर वाढत गेल्या तर मी नक्कीच सांगतो, हा एशियन गेमचा आणि आंतरराष्ट्रीयचा इव्हेंट आहे, तर नक्कीच एशियन गेमच्या आणि आंतरराष्ट्रीय पदक आपले खेळाडू मिळवणार. कारण मी स्वतः पाहिले 5 वर्षापासून की आपल्या मुलं असे दिसायला दिसत नाहीत भारी, पण नंबर एक आहेत.
या गेमकडे वळण्यासाठी पालकांना काय आवाहन करणार आहे?
नाही, पालकांना मी एकच आवाहन करू की आपण जे आमच्या जिल्हास्तर जिल्हा संघटना आहेत, हां, त्यांच्या आम्ही वेबसाईट किंवा वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून माहिती उपलब्ध करून देणार आहेत, त्यांच्याशी संपर्क करावा व त्याच्या संपर्क केल्याच्या नंतर त्यांनी स्विमिंगमध्ये मुलाला पोहायला शिकवणे पहिली स्टेप.
होता गेममध्ये नाही, त्यामुळे मी खेळत होते. आणि अनुभव म्हणलं तर अनुभव तर सगळ्यांनाच येतात ना पाण्याचे.
आता उत्स्फूर्त खेळत होतो आणि आम्ही 2019 पासून या खेळामध्ये आहे. मी राष्ट्रीय खेळाडू आहे. बिहारला माझं नॅशनल आहे. विनंती करते की तुम्ही खेळाकडे लक्ष द्या, म्हणजे खेळ आपल्याला आयुष्यामध्ये कुठेतरी आपल्याला यशाची गवसणी घालू शकते.
विद्यार्थ्यांना काय
आज या ठिकाणी महाराष्ट्रीयन ड्रॅगन बोट आणि ट्रेडिशनल वॉटर स्पोर्ट या राज्य संघटनेतर्फे पहिली
हे राज्यातून कुठून कुठून संघ आलेले आहेत?
या ठिकाणी पहिली महाराष्ट्रीयन ड्रॅगन बोट राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन हे मासोळी माध्यम प्रकल्प, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यभरातून 15 जिल्ह्यातील संघ आणि जवळपास 500 खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि या खेळाची पार्श्वभूमी सांगायची असेल तर हा खेळ एशियन गेम्समध्ये खेळला जातो, ज्या मागच्या 2023 चायनामध्ये हा इव्हेंट खेळला गेलेला आहे. आणि या खेळाचे महाराष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे 15 खेळाडू आहेत, ज्यांनी की एशियन चॅम्पियनशिप, वर्ल्ड चॅम्पियनशिप या स्पर्धेमध्ये सहभागी घेऊन जवळपास 5 मुलींना एशियन चॅम्पियनशिपमध्ये थायलंड येथे झालेल्या ब्रॉन्झ मेडल आहेत, 2 मुलांना वर्ल्ड अजिंक्यपद स्पर्धेमध्ये मेडल आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये या खेळाचे 80 खेळाडू आहेत. आणि जवळपास हा जो खेळ आहे आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम केरळमध्ये तो सुरू झाला आणि हा खेळ आपण आपल्या परभणीमध्ये इथपर्यंत आपण पोहोचलो आणि पूर्ण महाराष्ट्रातील खेळाडू 500 खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. तरी या स्पर्धा आयोजनासाठी पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल येथील पंच, खेळाडू, क्रीडा मार्गदर्शक, मीडिया, लोकप्रतिनिधी या सर्वांचं सहकार्य लाभलं. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि यापुढेही आमचं असं नियोजन आहे की राष्ट्रीय स्पर्धा पण आपल्या मराठवाड्यामध्ये एक मोठी आयोजन करायची, जेणेकरून पूर्ण भारतातले खेळाडू इथे येतील आणि इथं आणखीन चांगल्या दर्जाचं आयोजन आपण कसं करता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू. आणि महाराष्ट्र शासनाला पण माझी अशी विनंती आहे की या खेळाकडे, हा साहसी जलक्रीडा प्रकार आहे आणि हा ट्रेडिशनल बोट क्रीडा प्रकार आहे, याच्याकडे पण लक्ष तर आहेच, पण आणखीन लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून आमचं टार्गेट आहे की येणारे जे एशियन गेम्स आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे खेळाडू सहभागी झाले पाहिजे आणि आम्हाला भारतासाठी मेडल आणायचे, हे आमचं स्वप्न आहे.
बरं, ह्या आता.
Audio Jungle.